हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त ना? चला आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हेच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आजचा दिवस ना की काय आणि कसा होता तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण नेहमीच मी माझ्या ब्लॉगमध्ये म्हणा किंवा काहीतरी असं थोडंसं इन्फॉर्मेटिव्ह कधीतरी असतं किंवा कधीतरी आपलं मजेशीर किस्से तरी असतातच किंवा थोडंसं प्रवासातलं थरार गोष्टीच असतात किंवा जगातले छोटे छोटे सुंदर क्षणसुद्धा मी घेऊन येतच असते. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि मराठमोळ्या परिवाराचा एक नक्कीच छान असा भाग बना तुम्ही. चला तर आजचा ब्लॉग आपण सुरू करू. तर सुरुवातीलाच मी हे दाखवलेलं होतं, कारण आपलं जे वॉटर फिल्टर होतं ते थोडंसं खराब झालेलं होतं. खराब म्हणजे त्यातला आतला फिल्टर थोडासा चेंज केलेला आहे. सो असं काहीतरी किरकोळ गोष्टी गेल्या भागात तुम्ही बघितलाही असाल किंवा गेल्या अनेक तीन चार व्हिडिओमध्ये की काही ना काहीतरी रोज प्रॉब्लेम येत होते. सो काही ना काहीतरी रोज काहीतरी सुरू होतं. आणि परत आणि आता गणपती बाप्पा आले त्यामुळे त्यांची तयारी, त्यांचे काहीतरी डेकोरेशन वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या. परत आता आपल्या सोसायटीमध्ये आता आपले काहीतरी छोटे मोठ्या गोष्टी आम्ही ना की कॉम्पिटिशन ठेवत असतो, सो ते सुद्धा सुरू आहे. त्यामुळे मग विचार केला की चला पटकन करू. प्रत्येक डेट टाईम वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर मी आहे पोस्टर मेकिंगची कोऑर्डिनेटर, सो त्यासाठी मला पटकन आवरायचं आणि खाली जायचं आहे. मुलांना ऑलरेडी मी तीन टॉपिक दिलेले होते. सो तिन्हीपैकी कुठलाही एक टॉपिक ते चूज करून त्यांचं ड्रॉइंग वगैरे ते काढणार आहेत. सो मग म्हटलं की चला आपण जाऊ खाली, कारण आपण गेलं तरच लवकर मुलं येतील. म्हणजेच जे कोणी आलेलं असतील तर त्यांच्यासाठी आपण प्रेझेंट राहणं तेवढंच गरजेचंसुद्धा आहे. म्हणून म्हटलं की कॉलेजवरनं आले पटकन आवरले पहिल्यांदा, म्हटलं पटकन स्वयंपाक करून घेऊ आणि मगच खाली जाऊ, कारण एकदा खाली गेलं ना की मग आरती, मग गप्पा गोष्टी. आता आपल्या गप्पा गोष्टी तर काही विचारूच नका, पुढे गेले की एक एक तास आपल्या गप्पा गोष्टी काही संपत नाहीत. म्हणून म्हटलं की स्वयंपाक कसा तयार असेल ना की मग आल्यावरती मग बिंदास जेवायचं आणि मग आवरायचं आणि मग झोपायचं असं होऊन जातं. पर श्रीषाचं काय गणपतीमध्ये तर काय अभ्यास सध्या तरी काही सुरू नाही आहे, ती करेल असंही मला वाटत नाही आहे, कारण हेच जे दिवस असतात मुलांना हे आपण थोडंसं फ्री सोडावं असं मलाही वाटतं. सो त्यामुळे मग विचार केलेला आहे की अजिबात तुला गणपती होऊसपर्यंत आम्ही अभ्यास विचारत नाही म्हटलं.
पण एकदा गणपती बाप्पा आपले विसर्जन झाले की मग नंतर तुला कंपल्सरी आपल्याबरोबर अभ्यासाला बसायचं आहे. कारण ना की मुलांना माहीत नाही की सणवार आले की आपणही तसंच असतो की एक्स्ट्राची कामं म्हणा, एक्स्ट्राचा अभ्यास म्हणा, आपल्यालाही नकोच वाटत असतं. सो मग आपण मुलांना का उगाच गोष्टी त्या धरून बसायच्या. मग म्हणून मी विचार केला की चला अभ्यास फक्त होमवर्क कंप्लीट कर, एक्स्ट्रा जे काही आहे ते मी तुझं काही घेत नाही आहे, तू तुझं गणपती फेस्टिवल किंवा खूप छान अशा पद्धतीने एन्जॉय कर. कारण सोसायटीमध्ये भरपूर अशा गेम्स आहेत, भरपूर कॉम्पिटिशन्स आहेत, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, परत संगीत खुर्ची असतं, लिंबू चमचा असतं, पेंटिंग असतं, ड्रॉइंग असतं, खूप सारे असतात. तर त्यामध्ये तू पार्टिसिपेट, रांगोळी स्पर्धा असते. सो कशात घ्यायचं आहे ते घे, काय एन्जॉय करायचं आहे ते कर म्हटलं. बाकी पण एकदा हे सगळं झालं की मग नंतर आपण अभ्यासाला सुरू करू. मग त्यासाठी मी पटकन आवरते. मग म्हटलं की ॲक्च्युली काय झालेलं होतं की सकाळचा थोडासा भात शिल्लक होता आणि भात शिल्लक जर असेल ना, मला का आवडतो की फोडणीचा भात खरंच खूप छान लागतो. आता कोणाकोणाला आवडत असेल ना तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मला तर भयंकर फोडणीचा भात आवडतो आणि त्यामध्ये दही घालून खाल्लं ना मस्तच लागतं, खरंच खूप भारी लागतं. एकदा त्याची मी रेसिपीसुद्धा मी नक्कीच टाकते, कारण खूप जणांना माझ्या फोडणीचा भात खूप जणांना आवडतो. त्यामुळे कधी कधी मला एक्स्ट्रासुद्धा बनवावं लागतं. कधीही तुम्हाला सांगते मी भात गरम बनवलेला असतो ना त्याचंसुद्धा कधी कधी फोडणी घालावं लागतं मला. सो म्हटलं की चला नको, आपण म्हटलं की सकाळचा थोडासा भात शिल्लक होता तर ते करू. आणि कंपल्सरी घरी आम्हाला सकाळी पण भाकरी लागतं, संध्याकाळी पण भाकरी लागतं. कधीतरी आठवड्यातनं एकदा चपाती वगैरे होत असते. फक्त श्रीषासाठी सकाळी एक चपाती होते, बाकी संध्याकाळी श्रीषा भाकरीच खाते, आम्हीही दोघे भाकरीच खात असतो. त्यामुळं म्हटलं की चला पटकन भाकरी करून घेऊ. आणि संध्याकाळी पण श्रीषा भाकरी खाते, हे खूप चांगलं आहे आणि आम्हालाही बरं वाटतं. त्यामुळे फक्त तिच्या डब्याला एक चपाती देते, आम्ही डब्याला दोघेही भाकरी घेऊन जात असतो. त्यामुळे मग म्हटलं की चला पटकन, आणि भाकरी करायला खरंच खूप सोपं, इझी आहे आणि पटकन स्वयंपाक होतो. आणि मग म्हटलं की थोडीशी पनीर शिल्लक होते, त्यामुळे त्याचं ग्रेव्ही टाईपमध्ये मी पनीरची भुर्जी बनवली. म्हणजे एकदम असं सुकी वगैरे नाही आहे, कारण का चपाती असलं तर थोडंसं सुकी असेल तरी चालते, पण भाकरीसोबत पनीरची भाजी म्हणजे कॉम्बिनेशन काहीतरी वेगळंच आहे. बट मला वाटलं की थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये बनवू, जेणेकरून भाकरीसोबतसुद्धा छान लागेल. आणि भात फोडणीचा असेल त्यामुळे आपल्याला काही एवढी गरज नाही आहे की आपल्याला भाजीसोबत लागेलच असं. म्हणून मग म्हटलं की पनीरची भाजी करू, कारण थोडीशीच पनीर होते, त्यामुळे थोडीशीच पनीर भुर्जी वगैरे केली, म्हणजे जेणेकरून भाकरीसोबत भागून जातं आपलं आणि भाता भात दही वगैरे आपण मग खाऊ शकतो. सो असं विचार करून सगळं तयार करून ठेवलेले आहे. खाली आहे, खाली आले तर बघते तर पाऊस सुरूच होता, त्यामुळं मस्त मुलं वगैरे एन्जॉयसुद्धा खरंच करतात पावसात वगैरे. तर असं आमचे छोटंसंच बिल्डिंग आहे, छोट्याशाच बिल्डिंगमध्ये आमचा छोटासाच गणपती बाप्पा आणि खूप छान पद्धतीने आम्ही सेलिब्रेट करत असतो. सो हे सगळे पेंटिंगसाठी बसलेले आहेत आणि हे सगळे पोस्टरसाठी बसलेले आहेत. चला आता मी एक एक दाखवते आणि खरंच मुलं खूप छान पद्धतीनं करतात. आणि मला ना ॲक्च्युली प्रेझेंटेशन दाखवायचं आहे त्यांचं, कारण आपल्या मुलांच्यामध्ये पण काय कॉन्फिडन्स असतो किंवा काय रन टायमिंगला बोलतात ना, तर हे बघायचं आहे आणि हे तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी दाखवते. सो चला let's go, time नको घ्यायला, नक्कीच बघा तुम्ही.
Uh, good after evening, everyone. Uh, I am Arnav Bhagat, and uh, I have chosen the topic uh, learning with uh, technology. Uh, so, as you can see, uh, I have drawn a robot uh, with uh, many hands uh, here, and uh, I have drawn this robot as A I. Uh, so it refers that uh, A I has so many uh, platforms uh, by which we can uh, get knowledge or uh, something else. So, uh, but some uh, some or the other people uses uh, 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 make a wrong use of technology. So uh, I think uh, it it should not be uh, done. So uh, thank you.
है और आज मैंने ना हाँ इंडियन ना डिफेंस सिस्टम का एक पोस्टर ड्रॉ किया है। इसमें आपको सारे लैंड, the water और साथ में ना आप एयर वाले ये व्हीकल देख सकते हो। और पहले ना ये एक इंडिया का इंडिया की ड्राइंग बनाई है। ये अभी ये सबमरीन दिख ही रहेगी ही, ही उसके नीचे उसका लोगो इंडियन वाटर फोर्स का लोगो है ये वाला, और इधर ये इंडियन नेवी का है और साथ में ये एक फाइटर जेट है, ये इसका लोगो ये है, ये और साथ में ना ये आता है ये इंडियन एयरफोर्स में ये, और साथ में ना हाँ, अभी ना हमारी इंडियन आर्मी उसमें टैंक है ये, और साथ में ये उसका लोगो है, आपको अच्छे से दिखाने देगा पर और उसमें ना हमारे गवर्नमेंट का सिंबल है और दो स्वॉर्ड्स है ये, और साथ में ना इधर लिखा है इंडियन लैंड फोर्स और इधर एक सैनिक है हमारे इंडिया की कंट्री का। हाँ, thank you.
ते हां.
मेरा टॉपिक है इंडियाज डिफेंस सिस्टम। तो इंडिया हमारी बहुत सुंदर और ब- बड़ी कंट्री है। तो उधर हमारे कंट्री में बहुत लोग अटैक करते हैं, टेररिस्ट वगैरह वगैरह। तो हमारे इंडिया के सोल्जर्स उन्हें प्रोटेक्ट करते हैं। तो उनके थ्री मेन टाइप्स हैं, इंडियन नेवी, इंडियन आर्मी और इंडियन एयरफोर्स।
और कुछ कुछ इंटरनल, बस इंडिया के बॉर्डर को प्रोटेक्ट करना नहीं होता, वो घर के अंदर भी हो सकता है अटैक। तो उसके लिए हमारे कुछ इंटरनल आर्मीज भी है, जैसे कि N N N S G I, N N N S G और अगले ये एस एस जी, इनके अलग अलग होते हैं। एन एन एस जी को ब्लैक कैट्स कह के भी बुलाते हैं।
लास्ट क्या बोले बेटा, बाद में क्या बोले तुम? अभी लास्ट लाइन क्या बोली है तुमने?
जो एन एस जी कमांडर्स होते हैं, ब्लैक कैट्स भी कहते हैं, वो सबसे पावरफुल, वो सबसे अपने हम अपने भारत के वो सबसे पावरफुल कमांडोज होते हैं।
उनको ब्लैक कमांडो,
Thank you.
क्या है उसमें?
इंफॉर्मेशन ली है।
ओके.
बोलो कि बताओ बेटा क्या लिखा है उसमें आपने इंफॉर्मेशन में?
मैंने इन दो चिट्ठियों में इंफॉर्मेशन भी लिखी है। एक की इसमें मैंने लिखा है, in my school there are so many technology, I also learn from that from them.
School में कौन सी टेक्नोलॉजी सीखी है तुमने?
मैंने प्रोजेक्टर से, ये प्रोजेक्टर से देखना, मतलब वीडियोस दिखाते वो वो सीखा है और बहुत कुछ।
हम्म.
इसमें इसमें मैंने ए आई से बहुत कुछ लर्न किया है, ये भी लिखा है मैंने। जो इस पे
क्या लर्न किया ए आई से तुमने, क्या लिखा है इसमें?
ये इधर एक एग्जाम्पल है।
शिवांश, सांगितलं की त्याला.
Thank you.
ए विहान, अजून कोण राहिलं? ए और कोण बचा है?
अथर्व और
शिवांश और अनिकेत. शिवांश आणि अनिकेत. अरे आदित्य, साकेत ते पिलू.
Indian Defense System. Hello friends, my name is Aniket Sandeep Shinde and my topic is uh, in my topic is Indian Defense System. Um, in this Indian Defense System comprises uh, comprises Army, Army, Navy, Air Force, and and Indian Coast Guard. Eight Indian Coast Guard, uh, which are supported by paramilitary forces and uh, Indian Coast Guard.
Arnav, Shivansh बोलणार ना.
तू येणार नाही?
Uh, there are three types of forces in Indian defense
येणार नाही?
नाही, मी त्याला बोलवलं, तो म्हणत होता नंतर येतो.
system. First, Arm, Indian Armed Forces, Army, Navy, Air Force, and I G C, Indian Indian Coast Guard.
Okay.
Um, huh. Paramilitary forces. Uh, uh, first, Assam Rifles, A R. Second, uh, Special Frontier Forces, uh, S F F. Third, Special. Um, first. Um, um, thank you.
Okay.
बात होगी ना इस एज पे तो बच्चों को उतना ही एक्सपोजर होगा इसका.
विहान, तू येशील ना? तू येशील ना?
Uh, in this chart, in this chart, I am going to tell about.
हे बघ विहान, तुला कुठल्या सोप्या भाषेत वाटतं ना तर ते तू बोलू शकतोस. ओके, इंग्लिश, हिंदी और मराठी. ओके, हां.
In this chart, I am going to say about learning with technology. Uh, we can gain uh, if we learn through technology, we can gain extra knowledge, and we can attend uh, extra cla- extra classes or online classes also through computers. If we don't have computers, we can uh, attend it from mobile also, and we can gain extra knowledge by searching on Google and ChatGPT also. And we gain we gain from these technologies extra knowledge. And when we grew up, we can make anything possible, like uh, making a rocket. Thank you. This was my uh, ideas of ideas of uh, learning with technology.